नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे शेवईची खीर. ही खीर बनवताना अशी ट्रिक वापरली आहे की त्यामुळे शेवईचा लगदा बनत नाही आणि शेवई घट्ट होत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये 1 चमचा तूप घातले आहे. तूप गरम झाले आहे. आता या गरम तुपामध्ये घालूया 1 वाटी शेवई. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवर ही शेवई फक्त 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायची आहे. शेवई भाजून घेताना सतत हलवायची आहे, नाहीतर ही शेवई करपू शकते. शेवई भाजत असताना दुसऱ्या गॅसवर 2 वाट्या पाणी गरम करायला ठेवले आहे. शेवई आता भाजून झाली आहे आणि गॅस बंद केला आहे. भाजून घेतलेली ही शेवई गरम असतानाच उकळत्या पाण्यामध्ये सोडायची आहे. 2 मिनिटे ही शेवई उकळत्या पाण्यामध्ये अशीच ठेवायची आहे. 2 मिनिटांनंतर उकळत्या पाण्यातली ही शेवई चाळणीमध्ये ठेवून यातले पाणी काढून टाकायचे आहे. ही शेवई चांगली निथळू द्यायची आहे आणि त्यानंतर यावरती 1 ग्लास थंड पाणी घालायचे आहे. हीच ती ट्रिक आहे ज्यामुळे शेवईच्या खिरीचा लगदा बनत नाही आणि शेवईची खीर ही घट्ट बनत नाही. आता त्याच कढईमध्ये अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवले आहे. हे दूध उकळल्यानंतर यामध्ये घालायची आहे अर्धी वाटी साखर. अर्धी वाटी साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण ठेवले आहे, पण तुम्हाला जर कमी जास्त करायचे असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. आता या दुधामध्ये घालायची आहे बॉईल करून घेतलेली ही शेवई. शेवई घातल्यानंतर 2 ते 3 मिनिटे हे चांगले शिजू द्यायचे आहे. ही शेवईची खीर संपेपर्यंत अगदी अशीच राहते, घट्ट होत नाही आणि याचा लगदा बनत नाही. त्यामुळे चवीलाही अगदी छान लागते. आपण हवे तेव्हा ही शेवईची खीर गरम करू शकतो आणि जेवणामध्ये घेऊ शकतो. शेवईच्या खिरीला आता अगदी छान अशी उकळी आली आहे. यामध्ये आता घालूया अर्धा टीस्पून वेलदोडा पावडर. या स्टेजलाच घालायचे आहे ड्रायफ्रूट्स. तुम्ही काजू, बदाम याचे काप घालू शकता किंवा चारोळे घालू शकता. येथे मी खिरीमध्ये चारोळे घातले आहेत. गॅस बंद केला आहे. पहा आपली खीर किती छान झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हीही या पद्धतीने एकदा खीर बनवून पहा. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.